म्हणजे कशा प्रकारे तिकडे पोहोचायचं असते, खर्च किती येईल, मंदिरातर्फे येणाऱ्या भाविकांसाठी काय काय सुविधा आहेत, काय काय मला गैरसोयी वाटल्या, मंदिराची खासियत आणि इतर गोष्टी.
एकदम सुंदर, एकदम सुंदर, एकदम.
शांत ठिकाण आणि मंदिराचं काम जे कोरीव काम आहे ना, खूप भारी केलेलं.
आणि आपण श्रीकृष्ण दर्शन घेतलं होतं ते वरती होतं आणि आम्हीच पहिले आलो इथे. सर्वात पहिलं तुम्हाला सांगतो खर्च. ती या ठिकाणी वाटते श्रीकृष्णाची परिक्रमा करू शकतो. समोर बांधकाम बघा काय वाटते आहे. अशा प्रकारे गाडी आहे जी.
एकदा तरी या नक्की.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील दादर येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रवास करणार आहे दादर ते विरारचा. आणि याचं खास कारण म्हणजे नव्याने उभारलेलं भव्य असं dwarkadhish temple. म्हणजे कसं आहे की ॲक्च्युली गुजरातमध्ये असलेल्या द्वारकामध्ये असलेल्या या मंदिराची या ठिकाणी प्रतिकृती उभारलेली आहे आणि याचं नुकतंच उद्घाटन झालं आहे. म्हणजे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला जगद्गुरू शंकराचार्य यांच्या हस्ते इकडे या ठिकाणी प्रतिष्ठापना वगैरे झालेली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी प्रवास करून त्या मंदिराला भेट देऊन जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. म्हणजे कशा प्रकारे तिकडे पोहोचायचं असते, खर्च किती येईल, मंदिरातर्फे येणाऱ्या भाविकांसाठी काय काय सुविधा आहेत, काय काय मला गैरसोयी वाटल्या, मंदिराची खासियत आणि इतर गोष्टी. तर चला हरे कृष्ण म्हणत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आता आम्ही दादर स्टेशनवरून विरारसाठी तिकीट काढली आहे. ती पर पर्सन तीस रुपये आहे रिटर्नची. तसं बघायला गेलं तर दर आठ नऊ मिनिटांनी इथून विरारला जायला ट्रेन आहेत आणि हा साधारण एक तासाचा प्रवास आहे.
तर हे बघा, आता आपण विरार स्टेशनला उतरलोय आणि आपण ईस्टला जातोय आणि जाणार आहे त्या एरियाचं नाव आहे शिरगाव. तर आता मी विरार स्टेशनच्या बाहेर आलोय आणि इथे भरपूर सारे म्हणजे खाण्याचे स्टॉल वगैरे होते. तर मी इथे आता सकाळचा नाश्ता म्हणून समोसा वगैरे घेतलेला आहे आणि धनश्री त्या ठिकाणी ढोकळा घेते आहे. तर इथे आपण नाश्ता करूया आणि त्या द्वारकाधीश टेम्पलसाठी निघूया. ॲक्च्युली इथून किती डिस्टन्स आहे ह्याचा पण मी काही मी हे करून आलेलो नाही आहे. तर इथे आता मी आल्यावर तिथे रिक्षावाल्यांना वगैरे विचारणार आहे की तिथे जाण्यासाठी किती रुपये होतात किंवा किती डिस्टन्सवरती आहे ते आपण खाल्ल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी बघूया. अजून एक गोष्ट, जर तुम्ही या ठिकाणी जर येत असाल तर तुम्ही जर स्वतःचा सोबत तुम्ही जर फूड वगैरे कॅरी केलं तर बरं होईल, म्हणजे तुमची गैरसोय होणार नाही आणि त्याच्या मागे फायदे खूप असतात. उदाहरणार्थ पैसे वगैरे वाचतात किंवा कसं आहे कुठे गेल्यावरती आपल्याला पाहिजे तसं आपल्याला भेटेल की नाही वगैरे या सगळ्या गोष्टी असतात. आणि कसं आहे की इथे तुम्ही या मंदिराच्या इकडे आल्यावरती बाकीच्या पण गोष्टी तुम्ही फिरू शकतात, ते कोणत्या ते आपण नंतर बघूया. पहिला आपण खाऊया आणि निघूया. तर हे बघा, विरार स्टेशनच्या बाहेर आल्यावरती या ठिकाणी भरपूर साऱ्या रिक्षा आपल्याला मिळतील आणि इथे आपण बघू शकतो ज्या मंदिराच्या इकडे आपण चाललो आहे त्याची या ठिकाणी ॲडव्हर्टाईज आहे, श्री द्वारकाधीश मंदिर विरार. आणि सव्वीस तारखेला त्याचं उद्घाटन झालं होतं आणि सव्वीस ते तीस रोज काही ना काही या ठिकाणी कार्यक्रम असणार आहे. आणि आपण ज्या मंदिराच्या इकडे जाणार आहे ते अशा प्रकारे असणार आहे जे प्रति द्वारकाधीश आहे. चला, तर आता मी या ठिकाणी रिक्षामध्ये बसलेलो आहे, म्हणजे विरार स्टेशनच्या बाहेरून मी रिक्षा पकडली. ॲक्च्युली रिक्षाच्या इकडे बघायला गेलं तर सांगताना काही सांगत होते, कोणी सांगत होतं तीनशे रुपये, कोणी सांगत होतं अडीचशे रुपये, पण हे दादा आता रेडी झालेले आहेत दोनशे रुपयामध्ये, म्हणजे दोनशे रुपयामध्ये आम्ही जाणार आहे. शिवाय मी आजूबाजूला चौकशी केली तर महानगरपालिकेची बस पण त्या ठिकाणी जाते, पण ते म्हणाले की ते कुंभारपाड्यापर्यंतच जाते, म्हणजे त्या मंदिराच्या दोन किलोमीटर आधीपर्यंत. पण त्या दोन किलोमीटरपासून पुढे मंदिरापर्यंत जाण्यासाठी काही सध्या तरी रिसोर्स नाही आहे. मंदिर सध्या नवीन आहे आणि जसं मंदिर बांधलं तसं बाकीच्या सोयी पण ते लवकरच करतील अशी आशा आहे. म्हणजे कसं शेवटी लांबून लोक येणार आणि एवढा पैसे टाकून त्या ठिकाणी छोट्याशा प्रवासासाठी एवढं ट्रॅव्हल करणार याच्यामध्ये काही अर्थ नाही. तर कसं बस केली किंवा रिक्षा वगैरे केली शेअरिंगचे वगैरे तर बरं होईल आणि I hope की लवकर होईल ते. आता तिकडे गेल्यावरती आपल्याला समजेल की पब्लिक ट्रान्सपोर्टचा काय ऑप्शन आहे ते. तर हे बघा, आता आपण रिक्षाने पोहोचलो आहोत शिरगाव या एरियामध्ये. समोर जे दिसतंय ना हे कॉलेज आहे, विवा आर्किटेक्चर कॉलेज, आणि इथे हा एंट्रन्स आहे श्री द्वारकाधीश मंदिर विरार, आणि इथून आपल्याला आत जायचं आहे. अजून एक गोष्ट की सॉरी मी मगाशी बोललो, म्हणजे जे रिक्षावाले वगैरे आपली व्हिडिओ बघत असेल त्यांना मी सॉरी बोललो. ॲक्च्युली कसं आहे की मगाशी मला दोनशे रुपये वगैरे माझे घेतले ते मला जास्त वाटले, पण ॲक्च्युली डिस्टन्स बघता खूप म्हणजे खूप आतमध्ये आहे, तर दोनशे रुपये त्या मानाने मला परफेक्ट वाटले.
हा,
हां, तीनशे रुपये वगैरे चुकीचं वाटतं, पण तरी पण किती पण झालं तरी पब्लिक ट्रान्सपोर्ट असणं हे गरजेचं आहे. कारण कसं शेवटी प्रत्येकाचा तेवढा बजेट नसतो आणि जर मोठी फॅमिली वगैरे आली तर त्यांचा बजेट वाढून जातो. अशा वेळेला पब्लिक ट्रान्सपोर्ट हे उपयोगाला पडते, त्याच्यामुळे लवकर झालं पाहिजे.
आणि रस्ते पण रस्ते पण खूप बेकार आहेत.
हा, रस्ते पण खड्डे वगैरे होते आणि लहान पण होते. तर आता आपण जाऊया दर्शनासाठी.
आणि पंचवीस मिनिटं लागली आम्हाला इकडे यायला स्टेशन पासून.
हा, पंचवीस मिनिटं, नऊ पंचावन्नला प्रवास सुरू केला होता तो दहा वीसला आपण इथे पोहोचलेलो आहे. तर हे बघा, आता आपण आतमध्ये चाललो आहे. या बाजूला, उजव्या बाजूला आपण बघू शकतो भरपूर मोठी पार्किंग आहे आणि इथून आपल्याला समोर जायचं आहे. तर हे बघा, इथे पहिले चप्पल स्टँडच्या इकडे आपण आपली चप्पल काढून घेऊया. तर हे बघा, तुम्हाला त्याच्या मोबाईलमध्ये दाखवतोय ना, त्याचं खास कारण असं आहे की हे मंदिर आहे ना ते गुजरातमधील द्वारका येथे असलेलं द्वारकाधीशचं मंदिर आहे. आणि इथे समोर जे आपण पाहतोय ते या ठिकाणी प्रतिकृती आहे, या ठिकाणी जे विरारमध्ये या ठिकाणी बांधलेलं आहे आणि खूप सुंदर पद्धतीने या ठिकाणी बांधलेलं आहे. मस्त या ठिकाणी संपूर्ण ओपन स्पेस आहे, म्हणजे कधी या ठिकाणी उत्सव वगैरे असेल ना तर या ठिकाणी सर्व गोष्टी करण्यासाठी मस्त या ठिकाणी ठिकाण आहे. आपण वरती पाहू शकतो ना, जो वरती जो झेंडा फडफडतोय ना तो भाई एक नंबर वाटतोय. आणि ते मंदिराच्या समोर इथे बरोबर या ठिकाणी सर्व स्तंभ केलेला आहे आणि इथे माहिती सर्व दिलेली आहे. हे बघा, जय द्वारकाधीश, प्राचीन कलाशैलीत निर्मित श्री द्वारकाधीशचे अद्भुत मंदिर, आणि सर्व या ठिकाणी लिहिलेलं आहे कोणी बांधलं आहे, मंदिराचे वैशिष्ट्य वगैरे ते आपण बघू शकतो. बघा, इथे मंदिराचे सर्व वैशिष्ट्य आहे, छप्पन्न पायऱ्या आहेत, श्रीकृष्णाचे चोवीस अवतार या ठिकाणी आतमध्ये प्रतिमेमध्ये कोरलेले आहेत आणि भरपूर काय काय आहे, कधी म्हणजे दिवसामध्ये काय होते, अभिषेक कधी होतो, कसलं आपल्याला या ठिकाणी दर्शन होते आणि सगळं या ठिकाणी माहिती आहे. आणि इथे आपण मंदिराच्या इथे आता जाऊया. खूप सुंदर पद्धतीचं मंदिर वाटते आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सनराईज आणि सनसेटला इथून मला जबरदस्त वाटेल, कारण कसं ओपन स्पेस आहे पूर्ण. उत्सवाचे दिवस चालू आहे, म्हणजे सध्याच म्हणजे नुकतंच या ठिकाणी उद्घाटन वगैरे झालेलं आहे. तर या ठिकाणी आज इथे छप्पन्न भोगचं नैवेद्य दाखवणार आहे दुपारी आणि त्याच्यामुळे इथे बघा सर्व संस्कार भारतीची रांगोळी वगैरे हा मित्र काढतोय. तर हे बघा इथे आता आपण दर्शनाला जातोय. इथे आपण पाहू शकतो इथे हत्ती आणि त्या बाजूला सिंह हे आपल्या दर्शनासाठी इथे आहेत. आणि या संपूर्ण पायऱ्या आहेत ना, ते छप्पन्न पायऱ्या, छप्पन्न पायऱ्या चढत आपण दर्शनासाठी जाणार आहे.
आणि मेन गोष्ट आहे पायऱ्यांची उंची पण बघ खूप लहान आहे, त्यामुळे कसे वयस्कर लोक वगैरे जर आलीत ना तर त्यांना चढायला सोपं पडणार आहे.
हां हां बरोबर आहे. आणि ॲक्च्युली बघा इथे बसण्यासाठी वगैरे व्यवस्था आहे आणि मंदिराचा इथून तुम्हाला दाखवतो एंट्रन्स आहे ना, खूप जबरदस्त वाटतोय आणि एकदम छान पद्धतीने काम कर केलेलं आहे या ठिकाणी. आणि अजून एक गोष्ट, आपल्याला अजिबात असं वाटलं नाही की आपण विरारमध्ये आलोय.
हा खूप म्हणजे असं एकदम शांत ठिकाण आणि मंदिराचं काम जे कोरीव काम आहे ना खूप भारी केलेलं आहे.
हां हां आणि मी असं पण ऐकलं की हे मंदिर उभारण्यामध्ये ना लोखंडाचा साचा वगैरे काही नाही वापरलेला आहे, संपूर्ण दगडी मंदिर आहे.
अच्छा पूर्ण अच्छा.
आणि तिकडे आपण बघू शकतो संपूर्ण कोरीव काम वगैरे आहे ना एकदम भारी केलेलं आहे आणि नुकतंच त्याचं उद्घाटन झालेलं आहे. आता मला उत्सुकता आहे दर्शनाची. चला हे बघा या ठिकाणी इथे प्रसाद पण देत आहेत आणि इथून आता आपण इथून आत जायचं आहे आणि इथून बाहेर येणार आहे. जय हरे कृष्ण. तर इथे आपण श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी प्रतिद्वारकाजवळ आलेलो आहे, जे विरारमध्ये आहे. आणि इथे आपण गाभारा बघू शकतो, खूप सुंदर आणि एकदम कोरीव पद्धतीने सर्व मंदिर या ठिकाणी सर्व केलेलं आहे. मंदिराच्या आतमध्ये आपण बघू शकतो विविध खांब दिसत आहेत आणि त्याच्यामध्ये श्रीकृष्णाचे चोवीस अवतार कोरलेले आहेत, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी. आता आपण पोहोचणार आहोत श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी. वा, जबरदस्त अशी मूर्ती या ठिकाणी वाटते श्रीकृष्णाची. जिवंत रूपच आपल्या समोर या ठिकाणी प्रकट झालं असं आपल्याला वाटते. कृष्णा कृष्णा हरे कृष्णा. तर आता आपण द्वारकाधीश मंदिरामध्ये श्रीकृष्णाचं दर्शन घेतलेलं आहे. मंदिराबद्दल सांगायचं म्हणजे मंदिरामधली जी श्रीकृष्णाची मूर्ती आहे ना, एकदम जिवंत रूप वाटते आणि मूर्ती पाहून ॲक्च्युली खूप छान पण वाटलं. आणि इथे अजून एक सांगायचं म्हणजे आता मी मंदिरामध्ये दर्शन घेऊन या ठिकाणी बाहेर बसलेलो आहे आणि आजूबाजूचा जो निसर्ग आहे ना, म्हणजे डोंगर वगैरे, संपूर्ण झाडं वगैरे आहेत, ओपन जागा आहे आणि हवा वगैरे आहे ना मस्त वाटते. म्हणजे ॲक्च्युली इथून उठावं असं नाही असंच वाटतं. तुम्ही माझ्या मागे बघू शकतात, संपूर्ण ओपन आहे आणि इथे सर्व प्रसाद वगैरे या ठिकाणी आता देत आहेत. आपण प्रसाद घेऊया आणि आता आपण खालती भेटूया. चला तर हे बघा निघालेलो आहे या ठिकाणी प्रसाद दर्शन घेईल आणि पुढे जाऊया. तर हा बघा इथे मला हा मंदिरामधून हा प्रसाद मिळालेला आहे, म्हणजे ड्रायफ्रूट, आणि पुढे जाऊन तिकडे आपल्याला नाश्ता पण आहे. तर इथे आपल्याला हे दादा भेटलेले आहेत जे आपले सबस्क्रायबर फॅमिलीमधले आहेत. दादा सगळ्यात पहिलं म्हणजे thank you, तुम्ही इथे आम्ही आल्यानंतर आम्हाला ओळख दाखवली. मला सांगा की तुम्ही विरारमध्येच राहणार आहेत काय?
विरार ग्लोबल सिटीला राहतो, जवळच आहे.
अच्छा, म्हणजे इथून जवळच आहे काय? ओके, मग आता हे मंदिर तुम्ही या ठिकाणी पहिल्यांदाच आला असाल.
फर्स्ट टाइम आलो.
अच्छा, पण तुम्हाला ह्याच्याबद्दल कल्पना होत असेल ना की बांधतायत वगैरे?
हा हो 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 खूप दिवस आहे.
मंदिर पाहताना तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम सुंदर, एकदम सुंदर, एकदम सुंदर. आता परत उद्या येणार आम्ही आहोत.
हा हा, म्हणजे आज तुम्ही एकटे
अच्छा.
बायकोला, हो, एक बायको, एकच बायको तिला घेऊन येणार.
आलेत काय? उद्या <laughs> माझी पण एकच आहे, तिला घेऊन आलोय.
<laughs> ती तुमच्याबरोबर असते नेहमी.
हा, मग तुम्हाला खूप छान वाटलं.
छान,
म्हणजे तुम्ही आता जवळ असल्यामुळे तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात.
येऊ शकतो, येऊ शकतो.
ओके, ठीक आहे, चला, thank you. इथे येऊन पण मस्त वाटलं आणि तुम्हाला भेटून पण खूप छान वाटलं.
Thank you, thank you ताई.
चला, तुमचं नाव काय म्हणालात?
किशोर मोरे.
ओके, ठीक आहे, चला. तर हे बघा, इथे मंदिर सुरू होऊन अवघे तीन दिवस झालेले आहेत आणि इथे आपण गर्दी बघू शकतो. आमचं तर या ठिकाणी तर दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर मंदिर. आणि धनश्री म्हणाले की इथे आपण आता प्रदक्षिणा मारूया, कारण कसं आजूबाजूने कशा प्रकारे आहे ते आपण पाहूया. इथे आपण बघू शकतो खूप म्हणजे एकदम कलाकारीने या ठिकाणी मंदिर उभारलेलं आहे. खूप छान छान आहे बघा, आपण तुम्हाला मी जवळून दाखवतो. बघा, मस्त वाटतं एकदम. आणि संपूर्ण दगडी मंदिर आहे. या ठिकाणी विविध काय काय व्यवस्था केलेली आहे. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी ध्यान केंद्र आहे, तिकडे त्यासमोर तिकडे पुढे गेल्यावरती शक्तिमाता मंदिर आहे, असे वेगवेगळे आहे. वरती त्या ठिकाणी आपण फर्स्ट फ्लोअरवरती गेलो होतो, तिथे श्रीकृष्णाचं पण दर्शन घेतलं आणि आता आपण मागच्या बाजूनी पुन्हा पुढच्या बाजूला बाहेर पडणार आहे.
इथे गोवर्धन
हा, इथे बघा गोवर्धन पर्वतचं या ठिकाणी सर्व दाखवलेलं आहे, ज्या ठिकाणी आपण गोवर्धनाची परिक्रमा करू शकतो. मस्त. हे बघा, या ठिकाणी पण श्रीकृष्णाची मूर्ती आहे, खूप छान. ॲक्च्युली पण सर्व संपूर्ण ओपन आहे, त्याच्यामुळे भारी वाटतं ना एकदम.
खूप सुंदर.
हा, तर हे बघा, आता आपण मंदिराच्या बॅक साईडला आलेलो आहे. इथे आपण इथे श्रीकृष्णाची बासरी ठेवलेली आहे, म्हणजे कोणी फोटो वगैरे काढण्यासाठी या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि लाईट आहे त्याच्यामध्ये, जी रात्रीची खूप सुंदर वाटत असेल. आता आपण मंदिराच्या संपूर्ण बॅक साईडला आलेलो आहे. हा बघा, मला तो ध्वज जो फडक फडकतोय ना भाई, एक नंबर वाटतोय. आता आपण मंदिराच्या मागच्या बाजूनी खालच्या बाजूला चाललोय. हो, संपूर्ण शांतता. अरे समोर बांधकाम बघा काय वाटतंय, एक नंबर. हां, थंडावा पण आहे, शांतता पण आहे. आणि इकडलं बांधकाम आपण बघू शकतो, खूप सुंदर आहे. आणि आपण श्रीकृष्ण दर्शन घेतलं होतं, ते वरती होतं. या ठिकाणी ओ शिवलिंग आहे या ठिकाणी. हे बघा, कोणत्याही मूर्तीला स्पर्श करू नका. आणि इकडली जी शिवलिंगाची जी हे आहे ना शिवलिंग, भाई जबरदस्त वाटते, एक नंबर. अरे मी अशा प्रकारचं शिवलिंग पहिल्यांदा बघितलं.
वेगळ्या प्रकार पहिल्यांदाच हा वेगळं आहे ते.
हां, मस्त वाटते. हर हर महादेव, जय भोलेनाथ.
खूप छान पद्धतीचं मंदिर आहे इथे खालते पण. ऐक ना,
आपण मगाशी ध्यान मंदिर वगैरे बोललो, मला वाटतं ते हेच आहे. ते दरवाजे तिथून बंद होते ते.
हां पण ॲक्च्युली पण श्रीकृष्णाच्या इकडे वरती आपण जसं गाभाऱ्यामध्ये गेलेलो तेवढाच जास्त खालचा पण चांगला वाटतोय.
गाभारा आहे, खूप सुंदर आहे, एकदा तरी या नक्की.
हां तर हे बघा इथे आपण दर्शन घेऊन आलो. त्यानंतर इथे आपण पाहू शकतो संपूर्ण काट्यांपासून आणि लाकडांपासून असं उभारलेलं या ठिकाणी असं म्हणजे काय बोलणार असं कुटीर वगैरे बोलू शकतो ना, हां तशा पद्धतीने केलेलं आहे. म्हणजे इथे आपण बघू शकतो होम हवन वगैरे सर्व पूजाविधी वगैरे या ठिकाणी पार पडलेले आहेत आणि तशी या ठिकाणी सुंदर जागा पण आहे. आता आपण जाऊया इथे नाश्त्यासाठी. आणि इथे बघा लहान मुलं वगैरे जर तुमच्याबरोबर जर इकडे आली तर या ठिकाणी असं गार्डन टाईप असे पाळणे वगैरे केलेले आहेत, म्हणजे त्यांचा पण इथे विरंगुळा होऊन जाईल. तर हे बघा इथे आता आपण नाश्त्यासाठी वगैरे या ठिकाणी आलेलो आहे. इथे पहिलं या ठिकाणी सरबत आहे. नको तू पी, मी नाही.
हा हा
कसं आहे?
छान आहे.
हां आता इथे पुढे आपण जाणार आहोत नाश्त्यासाठी.
आता आम्ही प्रसाद खातोय. ऍक्च्युली आम्ही व्हिडिओ करून येईपर्यंत तिथून वेळ लागला, त्यामुळे नाश्ता होता तो संपलाय.
हां आता इथे जरा वेळ बसूया मस्त, या ठिकाणी छत वगैरे पण आहे.
हा, पण इथे आपण यायचं असेल तर ना सकाळी लवकर लवकर टायमिंगवर आलेलं, हा संध्याकाळी, कारण ओपन जागा आहे ना, त्यामुळे दुपारी खूप ऊन लागू शकतं इकडे.
त्याच्यानंतर नाश्ता करून या ठिकाणी निघूया किंवा संध्याकाळी. हां पण सकाळचं एकदम बेस्ट आहे.
एकदम बेस्ट आहे. आणि आता सध्या म्हणजे इथे खाण्यापिण्याची काही सोय नाही. आता इथे हे आहे म्हणून आपल्याला प्रसाद वगैरे पण मिळतोय.
आणि कसं नवीन आहे, तीन चार दिवसच झाले आहेत, पुढे पुढे सर्व काही होणारच.
हा हम्म तर थोडे होईल थोड्या दिवसांनी.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एवढं असताना पण नवीन असताना एवढी गर्दी आहे.
हो.
हां आणि बघ इथे बघ गाडी आहे बघ आतमध्ये सोडण्यासाठी.
अरे हा, ती मगाशी नव्हती.
हां मगाशी दिसली ना, अशा प्रकारे गाडी आहे जी मंदिरापर्यंत आपल्याला पोहोचवते. मस्त. चल घे पटकन, थोडा वेळ बसूया आणि मग निघूया. पण एकंदरीत आत्तापर्यंत तुला कसं वाटलं सगळं सगळं?
खूप भारी प्रसन्न वाटलं. आजूबाजूचा निसर्ग खूप सुंदर आहे आणि खूप छान वाटलं मंदिर पण.
हां आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विरारमध्ये आलो असं अजिबात वाटलं नाही.
आणि श्रीकृष्णाची मूर्ती पण खूप भारी होती.
हां आणि मंदिर पण, मंदिर तर खतरनाक होतं भाई.
हम्म.
अरे हात तेलकट केलेस पूर्ण.
मग कसं खाणार?
अरे हा प्रसाद आहे ना, तो प्रसाद आहे ना, तो पहिला असं साईडनी मध्ये आणायचा आणि मध्ये आणल्याच्या नंतर
हा. <laughs>
संपला. हात पण चांगले. तर हे बघा इथे आता आम्ही ही खिचडी घेतलेली आहे आणि हा शिरा घेतलेला आहे. म्हणजे कसं या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा महोत्सव चालू आहे, म्हणजे चार पाच दिवसाचे सर्व कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे इथे आहे. आणि आता वाजल्यात बारा आणि बारा वाजता सुरुवात झालेली आहे आणि आम्हीच पहिले आलो इथे.
आणि हे या कॉलेजच्या
हां, पण ते चारच दिवसाचं होतं, चार पाच दिवस. पुढे काय ते आपल्याला आयडिया नाही ना. चल खा पटकन. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवते. या व्हिडिओमध्ये आपण व्हिजिट केली होती विरारमध्ये नवीन उभारलेल्या प्रति द्वारकाधीश मंदिराला, जे श्रीकृष्णाचं आहे आणि विरार स्टेशनपासून एक साधारण नऊ किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आता सर्वात पहिलं तुम्हाला सांगतो खर्च. म्हणजे मी प्रभादेवीपासून दादर स्टेशनला आलो, ते आमचे झाले होते पंचवीस रुपये. त्याच्यानंतर आम्ही दोघं जण म्हणजे दोघांचा खर्च सांगतो. त्याच्यानंतर दादर स्टेशन ते विरार दोघांचे झाले साठ रुपये. आणि त्याच्यानंतर जेवणावरच्या याच्यामध्ये सांगत नाही, कारण कसं प्रत्येकाचं शेवटी वेगळं वेगळं असते खाणं पिणं. कोणी जर स्वतःहून घरी आणून घरचं जर आणलं तर त्याचे ते पैसे वाचू शकतात. बाहेरचे तुम्हाला जर जास्त भूक असेल तर जास्त पैसे होऊ शकतात. आपण त्याच्यानंतर रिक्षाने इथे आलो, प्लस रिक्षाच्या जाताना विचार तर जाताना पण दोनशे रुपये, म्हणजे रिक्षाचे आमच्या दोघांचे झाले चारशे रुपये, ट्रेनचे साठ रुपये चारशे साठ रुपये आणि बसचे झाले पंचवीस रुपये, ते म्हणजे चारशे पंच्याऐंशी रुपये आमचे दोघांचे झाले फक्त ट्रॅव्हलिंगचे. तर अशा प्रकारे सर्व होतं. इथे आपण आलो होतो. मंदिर खूप सुंदर आहे, मंदिर एकदम चांगल्या पद्धतीने बांधलेलं आहे. चार पाच दिवस स्टार्टिंगचे या ठिकाणी प्रतिष्ठापनेनिमित्त या ठिकाणी उत्सव आहे, त्याच्यामुळे नाश्ता, प्रसाद, पाणी वगैरे सर्व या ठिकाणी अवेलेबल होतं. सुविधा म्हणायला गेलं तर टॉयलेट बाथरूमची वगैरे व्यवस्था आहे, ओपन स्पेस आहे. तुम्ही जर इथे आलात तर जवळचे इतरसुद्धा काही जी फिरण्याची ठिकाणी तिकडे तुम्ही जाऊ शकता. उदाहरणार्थ जीवदानी आहे, अर्नाळा बीच आहे. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं काय की तुम्ही संपूर्ण दिवस या विरारमध्ये म्हणजे संपूर्ण चांगला घालवू शकतात. मग ते देवाचं दर्शन असू दे किंवा अर्नाळा बीचवरची मस्ती असू दे. तर या ठिकाणी आम्ही आलो होतो, खूप सुंदर होतं. तुम्ही सुद्धा या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. लवकरच इथे म्हणजे कसं तर नवीनच आहे, तर लवकरच म्हणजे वेगळ्या वेगळ्या सुविधा या ठिकाणी I hope की ओपन होतील. म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट शिवाय मी इथे विचारलं ना तर महानगरपालिकेची बस या ठिकाणी येते, पण ते दीड दोन तासाच्या गॅपने एक बस येते, त्याच्यामुळे त्याचं टायमिंग अजून नाही, कारण की हे नवीन आहे. तर लवकरच ह्याचं सर्व शेड्यूल होईल, म्हणजे रिक्षा स्टँड म्हणा किंवा बस म्हणा, ज्यांनीकडून लोक पब्लिक ट्रान्सपोर्टने खर्च म्हणजे प्रवास करून त्यांचा खर्च कमी होऊ शकेल. तर आता आपण या ठिकाणावरून निघतोय. भगवान श्रीकृष्णाचे तुम्हा सर्वांवरती कामिक कृपादृष्टी राहू आणि तुमच्या सर्वांच्या चांगल्या प्रयत्नांना नक्की यश देऊ. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग कसं वाटतं नक्की कळवा. चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.